बॉलिवूडमध्ये सौंदर्य आणि अभिनयाच्या जोरावर आपली ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे रवीना टंडन. एकेकाळी ती यशाच्या शिखरावर होती. तिच्या नावावर अनेक सुपरहिट सिनेमांची यादी होती. पण तिच्या आयुष्यात एक निर्णय तिच्या व्यक्तिगत आयुष्याला एका वेगळ्या वळणावर घेऊन गेला. केवळ एकवीस वर्षाची असताना रवीनाने एक मोठा निर्णय घेतला की ती दोन गोंडस मुलींना दत्तक घेईल. पूजा आणि छाया त्यांचं नाव. त्या दोघींसाठी ती केवळ एक अभिनेत्री नव्हे तर एक आई बनली. यशाच्या शिखरावर असताना तिने केवळ करिअर नाही तर कुटुंबालाही महत्त्व दिले. मात्र तिच्या या निर्णयावर काहींनी टीका केल्या. लग्नाआधी आई होणं योग्य आहे का असे प्रश्न तिला विचारण्यात आले. पण रवीना ठाम होती. अशाच एका टप्प्यावर तिच्या आयुष्यात अनिल थंडानी आले, एक नामांकित फिल्म डिस्ट्रीब्युटर. दोघांची भेट झाली, ओळख वाढली आणि हळूहळू प्रेम फुललं. पण या प्रेमाला एक मोठी अट होती. अनिल, जर तू माझ्यावर खरं प्रेम करत असशील तर केवळ माझ्यावर नाही तर माझ्या मुलींवरही करावं लागेल. मी फक्त एकटी नाही, मी पॅकेज सोबत येते. माझं प्रेम केवळ तुझ्यासाठी नाही तर तुझ्या संपूर्ण कुटुंबांसाठी आहे, असं अनिलने उत्तर दिलं. अनिलने तिची अट मान्य केली आणि दोन हजार चार मध्ये दोघांनी सात फेरे घेतले. आज त्यांच्या संसाराला एकवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. दोन मुलं, एक सुंदर संसार आणि एक भक्कम नातं. रवीना टंडनचं जीवन हे केवळ एक अभिनेत्रीची यशोगाथा नाही तर एक जबाबदार आईची, एक ठाम निर्णय घेतलेली स्त्रीची प्रेरणादायी कथा आहे. प्रेम फक्त गोडसर क्षणांमध्ये नसतं, ते असतं एकमेकांना स्वीकारणं. आणि रवीना टंडनच्या आयुष्यात ही गोष्ट आपल्याला हेच शिकवते.